अ, मंडळी समोर तुम्ही बघू शकता आपले स्वर्गीय किशोर अनंता पाटील तात्या बोनिवलीचे अ, यांचा शंभू गुलालाचा मानकरी झालेला आहे. अ, नमस्कार, काय सांगाल, आज एक चांगला असा गुलाल घेतलेला आहे.
आज चांगले अशी गाडी पळाली आणि चांगला असा गुलाल झाला आज आमचा.
अ, पहिल्यात कोण होता सांगा ना आज?
आज घरचा होता आमचा रंगा शंभू.
रंगा आणि शंभू ही गाडी पळाली आणि प्रत्येक मैदानामध्ये गेल्यानंतर ना तात्यांचं नाव निघतो आणि तात्यांच्या नावासाठी आज ही धडपड चालू आहे.
हा
बघा, त्यांचं नाव होता तर कुठेतरी लोक तुम्हाला विचारायचे ना, आता त्यांचं नाव तुम्ही कायम टिकवून ठेवलं आहे आणि गाडी पण चांगली पळते, घरचा साज पळतोय शंभू आणि रंगा, मोठा शंभू पण पळतोय.
हो,
आज एक चांगली अशी गाडी पळवली, या गाडीविषयी काय बोलाल?
चांगली अशी गाडी झाली आणि तात्यांच्या नावासाठीच आम्ही पुढे पण चांगलं नाव करू आणि पुढे पण चांगले तात्यांच्या नावासाठीच गाडी पळवू आमची स्वतःची. त्यांच्या नावासाठीच आम्ही पूर्ण गाडी पळवत जाऊ आम्ही.
आणि पैऱ्यांच्या पण खूप साऱ्या मागण्या येतात, पण मला वाटतं तुम्ही घरचीच गाडी पळवतात.
हो, आमची जास्त जास्तीत जास्त आमची स्वतःची घरचीच गाडी पळवतो आम्ही.
आणि नियोजन कसं काय असतं तुमचं मैदानामध्ये येण्याचं?
नियोजन आमचा सगळ्यांचा एकदम सहमतीने असतो आमचा. स- मग गाडी हाकलतो आम्ही सर्वांनी मिळून मिळून.
आणि पायऱ्यांच्या पण खूप साऱ्या मागण्या येतात शंभूला. आता खरोखर एक चांगला असा बैल लागलाय तात्यांच्या दावणीला. अं, काय बोलाल, पायऱ्यांच्या मागण्या येतात तर?
पायरा जर सामनेचा जर बैल चांगला असेल तर आम्ही नक्कीच पायरा देऊ त्याला त्याला.
आणि आता पायऱ्यांचा श- नियोजन कोण करतोय शंभूचा?
नियोजन आमचे सर्व मंडळी करते.
अं, जसं आता योगेश दादा पण बसल्यात, छोटं मालक हिमेश पण बसल्यात.
हा
काय बोलाल, कुठेतरी एक नाव एक जपून ठेवलंय आणि जी गाडी पलते शंभू आणि रंगाची, ही गाडी कायम आम्हाला प्रत्येक मैदानामध्ये. आता मागे एक मैदान झाला अं, भिवंडीचा, इताडे भिवंडीचा, तिथे मला वाटतं बाईकचं मानकरी पण ठरलं तुम्ही.
हो हो,
तिथे कसं काय झालं नियोजन सांगा ना.
तिथं आमची घरचीच गाडी होती, हरी आणि रंगा होता. तिथे दोन गुलाल झाले, एक नऊशे अकरामध्ये एक गुलाल झाला, त्याच्यात आमची चिठ्ठी निघाली त्या गाडीच्या ह्याच्यात.
आणि बाईक मिळाली, काय सांगाल आनंद?
हा, खूप आनंद झाला गाडी मिळाली म्हणून आम्हाला.
चालेल, दादांशी पण थोडा बोलूया. शंकू दादा नमस्कार, काय सांगाल, आज तात्यांचं नाव तुम्ही टिकवतात, प्रत्येक मैदानामध्ये चालवतात, समालोचक आल्यानंतर बघा नाव घेतात, कुठेतरी एक चांगला नाव कमवला, ज- आपल्यामध्ये आज राहिलं नाही तात्या, पण त्यांचं नाव तुम्ही टिकवतात आणि त्यांच्या नावासाठी धडपड चालू आहे बैला दावणीला.
नमस्कार.
आज शंभू, रंगा, खूप सारी बैला पण आहेत.
बरोबर. आम्हाला तात्यांची ना तात्यांची इताड्या इताड्याच्या अड्ड्यात अशी आठवण आली ना का जणू का ता गाडी मिळाली असा आता असा वाटला का तात्याच आम्हाला एक
समोरून आले
समोरून आले असा आमच्या मनाला वाटला सर्वांच्या मंडळी.
वाटला, कारण
त्याच्यामुळे आम्हाला तात्यांची इताड्याच्या अड्ड्यात अशी भरून आठवण आली, आम्हाला मन भरून आलं असं.
मन भरून आला आणि कुठेतरी बघा आशीर्वाद होता म्हणून त्या दिवशी एक बाईकचं मानकरी पण झालं.
बरोबर
आज तिथं मला वाटतं भरपूर सारे गाडा मालक उपस्थित होते, अं, जे मला वाटतं तिथं एक गोंड, दोन गोंड, चार गोंड खेळलं, पण कुठेतरी बघा साधारण गाडा मालक तात्यांची ओळख होती.
बरोबर बरोबर
आज मुंबई बिंजोरला काही भांडणं झाली तर ती भांडणं कशी मिटवायची तर त्याच्यासाठी तात्यांचं नाव घेतलं जात होतं. आणि कुठेतरी बघा आता योगेश दादा पण त्यांचा चांगला असं नेतृत्व करतात, त्याच्यानंतर त्यांच्या त्यांचा मुलगा हिमेश त्याच्या हातात त्याचा कारभार असणार आणि तुम्ही पण सर्व मंडळी असतात, काय बोलाल?
बरोबर बरोबर बरोबर. आम्ही आमचा तात्यांच्या नावासारखाच नियोजन हे करतो, सर्व गोष्टी करतो. जसं तात्या करतात तसंच आम्हाला करायचा प्रयत्न करतो आम्ही. तात्यांसारखं तर नाही, पण तात्यांसारखं प्रयत्न तर आम्ही करतोच. जेवढं होईल तेवढं आम्ही तात्यांसारखं करायचा पण प्रयत्न करतो. मंडळीला हे करणं ते करणं, पोरांना सांभाळणं, तात्यासारखंच प्रयत्न करतो आम्ही. पण तात्यांसारखं प्रयत्न व्हायला आम्हाला अजून उशीर आहे, पण तात्यांसारखा प्रयत्न करतो आम्ही.
पण त्यांनी जी शिकवण दिली कुठेतरी त्याच्यावर तुम्ही उतरतात आता, प्रयत्न चालू आहेत.
हा त्याचा हा तसं आम्ही करायचा प्रयत्न चालूच आहे.
आणि बैलांविषयी सांगा ना, शंभू आणि रंगा चांगली गाडी पळते,
हा सध्याच्याला रंगा आणि शंभू गाडी चांगली चांगल्या मानानेच पळते. शंभूला रोज पेरं येतात, पण आमची इच्छा असते का घरचीच गाडी पळावं.
रंगा आणि शंभू.
रंगा आणि शंभूचीच गाडी पळायची.
आणि मोठा शंभूचा आता कसं काही नियोजन, भरपूर दिवस झाला तर मैदानामध्ये दिसत नाही मोठा शंभू,
येणार मोठा शंभू येणारच, पुढच्या या अड्ड्यात शंभू दिसणारच दिसणारच.
मोठा शंभू. आणि अजून एक गरुडा पण धावणीला आले आलेला होता, आता मागे एक बैल होता, तर त्या बैलांविषयी पण माहिती द्या ना.
बरोबर. त्या बैलांच्या विषयी थोडं आम्हाला कसं शंभूचं जास्ती पाठ आहे, मग त्यांचं थोडं कमी आहे.
कमी आहे पण नियोजन जास्त तुम्ही या शंभूचा आणि रंगाचाच कर.
शंभूच्याच नियोजन, शंभूचं आणि रंगाचंच नियोजन करतो आम्ही.
छोटा शंभू बोलून याची ओळख झालेली आहे, माहिती द्या ना हा कुठून कसा काय आला आपल्या दावणीला
बरोबर. आम्ही आमचं ते मोठा शंभू घेतला ना, त्यांचंच त्यांच्या दावणीला होता ह्यो, त्याही आम्हाला कॉल केला का ह्यो पण शंभू तुमची तात्यांची आठवण, मग ह्यो पण आम्ही तात्यांनाच देणार बैल, तात्यांच्या आठवणीसाठी तात्यांनाच देणार आम्ही बैल. त्यासाठी आम्ही परत त्यांच्याशी एक कॉन्टॅक्ट केलं. दादा बोलतात का योग्य दादा बोलले का आपल्याला तोच घ्यायचा शंभू, तो शंभू आपल्या पुढच्या यात तो तसं तात्याच्या ह्याच्यात चालेल आपल्याला,
आणि तसं करून पण दाखवलं त्याने.
तसं करतोच, करून नाही कर करतोच तो तसं.
करतोय, बरोबर आहे. अजून भविष्य पण खूप चांगलं आहे. आता त्याचं वय किती आहे साधारण मला सांगा ना.
शंभूचं आत्ताच किती चौसा झाला आता तो.
चौसा झालाय, म्हणजे उंची कमी आहे त्याची, पण आता ते म्हणतात ना मूर्ती लहान पण कीर्ती महान.
हो हा बरोबर, कीर्तिमान आहे त्याची.
आणि काय बोलाल दोन शब्द, आज या उसडणे मैदान असो किंवा कुठलाही मैदान असो, आवर्जून तात्यांचं नाव घेतला जातो.
बरोबर. आम्हाला ते जाणवतं तसं का तात्यांचं आद आदरणीय होते, तात्यांचं नाव होतं, ते आम्हाला थोडं कुठेतरी कमी भासवतं तात्यांची, पण आम्ही आमच्या प्रयत्नात करतो जसं तात्या करायचं तसं कर.
बरोबर आहे.
बरोबर असं आहे.
आणि या क्षेत्राला ना एक चांगली अशी ओळख निर्माण करून गेलं, पण आज त्यांचं नाव, त्यांची मुलं आणि त्यांचं नातू आणि तुम्ही सर्वजण बघा, बोनिवलीचा मैदान आला की तात्यांचं नाव घेतलं जातो.
बरोबर. तात्या काय ह्यो माझा मुलगा तो माझा मुलगा नसं, सर्वांना माझीच मुलं समजायचा तात्या.
बरोबर आहे,
ह्यो योग्य जर माझा मुलगा आहे मी त्यांचा तसं नसं समजत, तात्या सर्व माझीच मुलं समजायचा. मांगरुलच्या असो का भोनिवलीच्या असो, कुठल्या काही असते माझे समज, शिरवलीच्या असते तरी पण आमचेच आहेत समजून चालायचे.
म्हणजे पूर्ण परिसराला घेऊन चालायचं.
हा पूर्ण परिसराला तसं आम्ही पण एक हे करतो,
बरोबर बरोबर. आणि जसं त्यांचं नाव टिकलंय, तुमच्या माध्यमातून काय तुम्ही असा प्रयत्न कराल की त्या नावाला कुठल्याच प्रकारचा गालबोट लागतं का म्हणे?
आम्ही प्रयत्न तर तसंच करतो आम्ही.
येत्या तीस तारखेला आमचं नियोजनचं चालू आहे.
चालू आहे,
तसं आम्ही तात्याने केलं तसंच नियोजन करायचं आम्ही, काय तर वेगळा आगळा करायचा शोधतो, विचार चालू आहे.
प्रयत्न करणार, विचार चालू आहे. चालेल, आपण लवकरच तुमची ती पण मुलाखत घेऊ आणि तीस तारखेला जो नियोजन तुमचा होणार आहे त्याची मुलाखत आपण घेऊ. आज चांगलासा गुलाल घेतला, असाच कायम गुलालात राहा. मी नेहमी तुम्हाला शुभेच्छा देतोय.
ओके, धन्यवाद.